तीन किती पालकमंत्री झाले त्यांनी आज अखेर प्राधिकरणाच्या ऑफिसला भेटही दिलेली नाही.
त्यांच्या बैठका झाल्या किती?
ते त्यांनाच माहित नाही तर ते जनतेला काय सांगणार?
आणि सात बारामध्ये द्यायचा प्राधिकरणानं, हा गोंधळ आहे ना.
हा विषयाला कुठेतरी अंतिम स्वरूप दिलं पाहिजे.
दोन हजार सतराला हा प्रश्न निकालात निघालाय, हद्दवाढ आणि विरोध संपलाय.
नाही, आंदोलन करण्याची वेळ नाही आता. आंदोलन हा विषय संपलेला आहे आता.
आज कोल्हापूरला मेट्रो सिटी कन्व्हर्ट करण्यासाठी सगळ्यांनी काम केलं पाहिजे एकत्र.
आणि जोपर्यंत प्राधिकरण रद्द होत नाही तोपर्यंत एकही गाव हद्दवाढीत जाऊ शकत नाही.
अहो झालेलीच आहे ना हद्दवाढ.
नमस्कार, लाईव्ह मराठीच्या स्टुडिओमध्ये गेली तीस पस्तीस वर्षांना अधिक काळ सार्वजनिक जीवनात, राजकीय, सामाजिक जीवनात कार्यरत असलेले दोन दिग्गज व्यक्तिमत्व आपल्या याच्यामध्ये आहेत. राजू माने सर, आपलं स्वागत. नंतर नारायण पवार सर, आपलंही स्वागत.
नमस्कार.
सध्या ऐरणीवर आलेला पुन्हा एकदा विषय म्हणजे हद्दवाढ, आणि तुम्ही त्या दोन्हीच्या अगदी जवळच आहात. या सर्व आंदोलनात तुम्ही पहिल्यापासून आहात. तर आता जे टोन घेतलेला आहे एकदमच अचानक उसळी हा विषय वर आलेला आहे. पवार सर, तुमचं काय या विषयामध्ये?
पहिली गोष्ट आहे की हद्दवाढ विरोध आणि हद्दवाढ पाठिंबा ह्या दोन्ही गोष्टी संपुष्टात आलेल्या आहेत दोन हजार सतराला. आपल्याला माहिती असेल की दोन हजार सतराच्या दरम्यान कोल्हापूर शहर हद्दवाढ सपोर्टर आणि ग्रामीण भाग हद्दवाढ विरोध अशी मोठी मोठी आंदोलनं झाली आणि या आंदोलनाचा मध्यम भाग म्हणून त्यावेळचे पत तत्कालीन पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी ह्यामध्ये मध्यस्थी केली आणि मध्यस्थी करून ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये प्राधिकरण स्थापनेचा निर्णय घेतला. म्हणजे त्यावेळेला सगळ्या ग्रामीण भागांनी आपलं बाजू माघारी घेतली आणि शहरांनी घेतली, दोघांना मान्य झालं प्राधिकरण. आणि त्या प्राधिकरणाला एक राईट्स दिले की त्यांनी कोल्हापूर शहराच्या सभोवतालची बेचाळीस गावं एकत्र आली आणि त्यामध्ये महापालिका पण घेतली. म्हणजे बेचाळीस गावं प्लस महापालिका या सर्वांचा एकत्र विकास करण्याच्या दृष्टीनं वेगळं प्राधिकरण करायचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे विधानसभेमध्ये विषय मांडला गेला, त्याला मान्यता मिळाली, त्याचे राजपत्र निघालं आणि त्या राजपत्राची प्रसिद्धी झाली सगळ्या पेपरमध्ये आणि त्याच्या आधारे कोल्हापूरमध्ये तसं ऑफिस निघालं, त्याला एक एक्झिक्युटिव्ह दर्जाचा, कलेक्टर दर्जाचा अधिकारी दिला गेला आणि त्याप्रमाणे प्राधिकरणाचं काम सुरू झालं. आता प्रत्यक्षात हे काम सुरू झालं म्हणजे ह्या प्राधिकरणाला सर्वस्व अधिकार दिले की तुम्ही बेचाळीस गावामध्ये कुठे रस्ते हवेत, कुठे शाळा पाहिजे, कुठे तुम्हाला दोनशे फुटी रस्ते पाहिजेत, कुठे शंभर फुटी पाहिजेत, त्याचं नियमन करण्यासाठी एक कमिटी दिली आणि या कमिटीचा अध्यक्ष असतो हा पालकमंत्री आणि पालकमंत्र्यांच्या अंडर त्या भागातले आमदार त्याचे सदस्य असतात, जिल्हा परिषद अध्यक्ष त्यामध्ये असतात, जिल्हा परिषद सीईओ त्यामध्ये आहेत, महापालिकेचे महापौर आणि महापालिकेचे आयुक्त पण त्यामध्ये आहेत आणि पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य पण त्यामध्ये आहेत. म्हणजे ग्रामीण आणि शहरातल्या सगळ्या लोकांनी एकत्र बसून ह्या बेचाळीस गावाचा डेव्हलपमेंट करायचा. मग आता महापालिकेसह सगळ्यांचे डेव्हलपमेंट करायचं असेल तर मग हद्दवाढीचा विषय येतो कुठं? कारण हा विकास करताना ग्रामीण भागही आला आणि शहरी आला आणि दुसऱ्या बाजूला या संपूर्ण प्राधिकरणाला एवढी पॉवर दिलेली आहे, त्यांचं आता कामकाज चालू आहे, बांधकाम परवाने ह्या सगळ्या गोष्टी आता ते करतायत.
ह्या प्राधिकरणानं ह्या कमिटीच्या सहाय्यानं एक बेचाळीस गावाचा डेव्हलपमेंट आराखडा तयार करायचा आहे. मग आज व्हायला काय पाहिजे, शहरातल्या आणि ग्रामीणमधल्या सगळ्या लोकांनी मिळून प्राधिकरणाला जाब विचारला पाहिजे, तुम्ही आमच्या डेव्हलपमेंटसाठी काय करणार आहात. मग त्यांनी त्याचा आराखडा करण्यासाठी काही मोठी कमिटी नेमतील किंवा एखाद्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देतील आणि त्या आराखड्यावर चर्चा होईल की कुठल्या भागातून मोठे रस्ते जाणार, कुठल्या भागातून लहान रस्ते जाणार. म्हणजे सांगायचं तात्पर्य, हद्दवाढ विरोध विषय संपलेला आहे, तर प्राधिकरणाला ताकद देण्यासाठी ह्या दोन्ही लोकांनी एकत्र येण्याची गरज आहे.
म्हणजे प्राधिकरणाचं एवढं मोठं वलय, एवढं मोठं कार्यक्षेत्र असं सांगितलेलं आहे, मोठे अधिकार सांगितलेले आहेत, पण ह्या पाच वर्षात तुमचा वस्तुस्थितीचा अनुभव काय नेमका?
ज्या म्हणजे दोन हजार सतराला प्राधिकरण स्थापन झालं, त्यामध्ये एक तांत्रिक चूक तांत्रिक चूक एक राहून गेलेली आहे. म्हणजे तांत्रिक चूक अशी झाली की ते एक क्षेत्र विकास प्राधिकरण आहे, त्याऐवजी जर महानगर प्र प्रदेश क्षेत्र प्रा प्राधिकरण असतं. आता कसं आहे सध्या की kolhapur महानगरपालिका आणि ग्रामपंचायतचा गावठाण आणि ग्राम ग्रामपंचायतच्या गावठाणचा बाहेर जे काही कामं असतील ते महानगरपालिका महानगरपालिका क्षेत्रापुरतं कार्य करते. गावठाणमध्ये बांधकाम परमिशन किंवा इतर काय असेल ते ग्रामपंचायत बघतं आणि ग्रामपंचायतच्या गावठाणच्या बाहेरचा जो एरिया आहे त्यामध्ये प्राधिकरण सर्व परमिशन देतं. ही जी चूक आहे हे कशामुळे झालं तर हे क्षेत्र विकास प्राधिकरण एवढ्याशी मर्यादेत ठेवल्यामुळे ही फार मोठी तांत्रिक अडचण झालेली आहे. ह्यामध्ये बदल करून महानगर प्रदेश धर्तीवर जर ही प्राधिकरण आलं आणि kolhapur महानगरपालिका गावठाण एरिया आणि स प्राधिकरणाचा सातबारा क्षेत्र या संपूर्ण क्षेत्राचा एकच अथॉरिटी पाहिजे. आता वेगवेगळ्या अथॉरिटी वेगवेगळ्या ठिकाणी काम करायलेत आणि त्यामुळे जनतेला नेमकं प्राधिकरण काय आणि आपण हद्दवाढ मागतोय आणि आपण हद्दवाढीला विरोध काय करायचा, हा संभ्रम मोठा निर्माण झाला यामध्ये. हा जर संभ्रम दूर करायचा असेल शासनाला तर एक तर महानगर प्रदेश धर्तीवर यांनी हे प्राधिकरणांना सोर्सेस दिले पाहिजेत काम करण्यासाठी, अथवा हे प्राधिकरण सक्षम करण्याचं बेचाळीस गावचाच करायचं असेल तर मग शहराचे आणि बेचाळीस गावांचा नो एकच प्लॅन होणार नाही. कुठं तर ह्या बेचाळीस गावाचा आणि शहराचा प्लॅन डेव्हलपमेंट एक व्हायचा असेल आणि हा प्रश्न जर संपुष्टात येणार असेल, हे तांत्रिक अडचण नागरिकांनाही माहित आहे, ना शहरातल्या लोकप्रतिनिधींना माहित आहे, ना ग्रामीण जनतेतल्या माहित आहे, आणि त्यामुळे हा तेढ निर्माण व्हायला आहे.
तर ह्या
आणि हा तेढ निर्माण संपुष्ट आणायला पाहिजे याची सर्वस्व जबाबदारी लोकप्रतिनिधींची आहे.
त्याबरोबर असा विषय की प्राधिकरणाला दोन हजार एक हजार कोटीचा निधी आणणार आहे, पण मुळात हा निधी आणताच येत नाही किंवा नेमकं त्याविषयी काय भूमिका आहे?
कसं आहे की हे क्षेत्र विकास प्राधिकरण आहे, कुठल्याही महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कुठल्याही प्राधिकरणाला प्राथमिक स्वरूपात फंड देण्याचा शासनाला अधिकार आहे. ते कोणता एखादी अथॉरिटीने म्हणजे जसे सिडकोला जर अधिकार दिले तर त्या सिडको तेवढ्या एरियापुरतं तुमचा डेव्हलपमेंट प्लॅन करून देतील किंवा भविष्यात करतील, पण त्याच्या व्यतिरिक्त जे फंड आहे ते स्वतः त्या प्राधिकरणाने निर्माण करायचं असतं, ते कुठून निर्माण होणार आणि या शहराचा आणि ग्रामीण भागाचा विकास कसा होणार? तर ह्या जे गाव गावठाण एरिया आणि शहरातले जे काही एरिया आहेत त्यामध्ये सिडको असू दे किंवा अन्य कुठलेही कंपनी त्यांनी तिथं डेव्हलपमेंट करायचे आहे आणि त्यातून जे प्रॉफिट येणार येणार आहे त्या प्रॉफिटमधून हे सगळे विकास करायचा आहे. जसं की पुन्हा का पुन्हा एवढा पुढे जाण्याचं कारण काय, नागपूर एवढं पुढे जाण्याचं कारण काय, नाशिक याचं कारण का, मुंबई का, तर त्यांनी ह्या धर्तीवर फंड निर्माण केलेला आहे आणि त्या धर्तीवर जर फंड निर्माण करायचा असेल तर यामध्ये हे बदल होणे गरजेचं आहे आणि तरच हा प्रश्न संपुष्टात येऊ शकतो.
तर त्याप्रमाणे जसं की प्राधिकरणाला नेमकं प्रबोधन प्राधिकरणाचं झालं नाही की लोकप्रतिनिधी त्यात कमी पडले असं वाटतं मला.
ह्यात पहिली एक गोष्ट मी क्लिअर करतो. राजू माने साहेबांनी सांगितलं आता क्षेत्र विकास हा शब्द फोड करूया. क्षेत्र विकास म्हणजे ह्या बेचाळीस गावामध्ये जिथं जिथं तुम्हाला डेव्हलपमेंट करायचे आहे ते डेव्हलपमेंट करायसाठी मार्गदर्शन प्राधिकरण करणार. आता ते डेव्हलपमेंट करताना त्याच्यातून जो निधी उपलब्ध होतो, म्हणजे समजा काही सरकारी जागेमध्ये काही आपल्याला मार्केट उभा करायचं आहे, काही क्रीडांगण बांधायचं आहे आणि तिथं काही गाड्या तयार होतील तर त्याच्यातून उत्पन्न तयार होणार आहे. म्हणजे क्षेत्राचा विकास करून उत्पन्न करायचं आहे डेव्हलपमेंटसाठी, हे प्राधिकरणाचं पहिलं काम आहे. दुसरं, तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे ह्या प्राधिकरणाचा अर्थ समजून घेणं तेवढंच गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये ज्या लोकांना ताकद दिली ते प्राधिकरणाची कमिटी आहे पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या बैठका झाल्या किती आणि त्यांनी ह्या डेव्हलपमेंट बाबत ह्या दोन हजार सतरा पासून आज अखेर सात आठ वर्षामध्ये किती मिटिंग घेतल्या त्यांनी, त्या मिटिंगमधनं फलस्वरूप काय निघालं हे लोकांना कळलं पाहिजे ना.
शक्ती
आणि मी तर म्हणतो असं की ग्रामीण भागातले सरपंच असतील किंवा महापालिकेचे महापौर असतील किंवा आता आयुक्त आहेत, त्यांनी तर कधी व्हिजिट केली का तिथं, मी तुमच्या कमिटीवर आहे आणि मला जरा तुमचं प्रोसेसिंग दाखवा, कारण ते भरीव काम झालंच नाही. आणि दुसऱ्या बाजूला आता जसं राजू माने साहेब म्हणतात तसं ग्रामीण भागालाही बांधकाम परवाना द्यायचा अधिकार आहे त्यांच्या क्षेत्रापुरता आणि सात बारामध्ये द्यायचा प्राधिकरणानं, हा गोंधळ आहे ना. ही जर आणि महापालिका जर प्राधिकरणामध्ये असेल तर महापालिकेतले परवानगी सुद्धा तिथेच घेतले पाहिजेत. तुम्ही प्राधिकरणाच्या अंदर आहात ना, मग हा संभ्रम झालेला आहे की महापालिका आपले परवानगी देते, ग्रामीण भाग आपले परवानगी देते आणि राहिलेल्या सात बारामध्ये प्राधिकरण देतं, म्हणजे हे काहीतरी त्रांगडं झालंय.
बरोबर त्रांगडं झालं, त्रिंगल झालं सगळं.
म्हणून आता हे सगळे अधिकार प्राधिकरणाला गेलेले आहेत ऑलरेडी आणि लोकांनी समजून घेतलं पाहिजे की महापालिका चार आठ गाव मागण्यापेक्षा बेचाळीस गावाचं डेव्हलपमेंट झालं की महापालिका एकच होणार आहे. ही ऍक्च्युली बेचाळीस गावांची महापालिका होणार आहे आणि मेट्रो सिटीमध्ये कन्वर्ट होऊ शकते. आज कोल्हापूरला मेट्रो सिटी कन्वर्ट करण्यासाठी सगळ्यांनी काम केलं पाहिजे एकत्र.
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे प्राधिकरणाला हे सर्व अधिकार आहेत, पण नेमकं लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासन असतील या त्या आणि म्हणजे क्रीडाही असेल, बांधकाम व्यावसायिक असेल, या तिघांच्या समन्वयाचा अभाव झालेला आहे की
हम्म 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 निश्चितपणे निश्चितपणे ह्याच्यामध्ये आजही कसं आहे, क्रीडाई जी लोक आहेत क्रीडावाले ते काय म्हणतायत, नाही नाही हे हद हदवाढ झाली पाहिजे. अहो झालेलीच आहे ना हदवाढ.
तुम्ही लोकांना हा चुकीचा संदेश का देताय? आता क्रेडाईवाल्यांनी तर हा संदेश दिला पाहिजे की बेचाळीस गावामध्ये डेव्हलपमेंट करण्यासाठी मी काय करू याच्यावर बोललं पाहिजे. हद्दवाढ मी करतो आणि विरोध करतो हा विषय दोन हजार सतराला संपलाय, हे त्यांनी सुद्धा आता मान्य करायला पाहिजे. कारण हे काय तुमच्या आमच्या बोलण्यात नाही झालेलं, विधानसभेमध्ये कायदा बनला, राजपत्र प्रसिद्ध झालेलं आहे, गॅजेट झालं.
गॅजेट झालं.
मग गॅजेट झाल्यानंतर काय शिल्लक राहतं? मग आता जर तुम्ही हद्दवाढीचा विषय काढला तर पुन्हा नवीन गॅजेट करावं लागेल, पहिलं गॅजेट रद्द करावं लागेल, त्यामध्ये बदल करावे लागतील. म्हणजे ह्या चुकीच्या बाजूने लोकांना संदेश जाता कामा नाही.
म्हणजे आत्ता जे प्राधिकरण आहे त्याला मुळातच मनुष्यबळ कमी आहे किंवा त्याला शासनानं स्थापन केल्यापासून त्याला दुर्लक्ष केलंय का, किंवा त्याला सक्षम केलं सर्व जे मॅ टेक्निकल मॅन पॉवर पाहिजे, मनुष्यबळ पाहिजे, ते मिळालं नाही असं वाटतं तुम्हाला?
त्यामध्ये तेच मी पहिल्यापासून सांगतो की लोकप्रतिनिधीचं काम आहे, शहरातले आमदार खासदार यांनी त्याच्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे होतं पालकमंत्र्यांनी. हे आपल्या कोल्हापूरचं दुर्दैवच एवढं की तीन किती पालकमंत्री झाले त्यांनी आज अखेर प्राधिकरणाच्या ऑफिसला भेटही दिलेलं नाही. किंवा तिथं काय चालते आणि त्यामुळे काय होणार आहे हे त्यांनाच माहित नाही तर ते जनतेला काय सांगणार. कमीत कमी आत्ताच्या नूतन पालकमंत्र्यांनी तर त्या प्राधिकरणाचं महत्व काय किंवा तिथं काय चालतंय हे तर एकदा जाऊन बघायला पाहिजे ना. आणि मग जनतेला प्रत्येक लोकप्रतिनिधी म्हणतात की हद्द वाढवायला पाहिजे, पण त्यांना तर प्राधिकरण म्हणजे काय माहिती आहे का नाही हे आज अखेर कुणाला माहित नाही. त्यांना एकदा समजलं की प्राधिकरणामुळे हा विषय संपणार आहे. लोकप्रतिनिधी ज्यावेळेस जनतेला सांगतील की शहरातले असू दे किंवा ग्रामीणचे, हा आपणाला प्रश्न सोडवायचा झाला तर त्यांना तर पहिल्यांदा प्राधिकरणाची भूमिका समजून घेतली पाहिजे, तर तेच हद्दवाढ मागतात, मग संपणार कधी हा विषय?
उत्तर, दक्षिण आणि करवीर हे तीन लोकप्रतिनिधी, तीन जे विद्यमान आमदार आहेत यामध्ये त्यांनी रोखठोक किंवा प्रबोधनाची भूमिका घेणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचं प्राधिकरण हायलाईट करणं गरजेचं आहे. तर ह्या तीन प्रतिनिधींच्याकडे काय अपेक्षा आहे आपल्याकडे?
लोकप्रतिनिधींनी हे पहिल्यांदा सम समजून घेतलं पाहिजे की प्राधिकरणाला शासन डायरेक्ट पण देऊ शकत नाही. मग ते शासन आता ऐकण्यात आले किंवा पत्रकार याच्यात तुम्हाला समजलं एक हजार रुपये आपण बेचाळीस गावासाठी डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटसाठी मागून घ्या, पण एक हजार देणार कोण तुम्हाला? प्राधिकरण मी यापूर्वी वक्तव्य केलं होतं की पाच रुपये प्राधिकरण शासन प्राधिकरणाला पडत देऊ शकत नाही. प्राधिकरण हा स्वतःचाच फंड निर्माण करायचा आहे. पण लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे की शासन डायरेक्ट फंड देऊ शकत नाही, आपण यामध्ये बदल केला पाहिजे आणि मग ह्यातून होणाऱ्या उत्पन्नातून आपण या बेचाळीस गावाचं सिटीचा विकास करण्यासाठी आपण पहिल्यांदा म्हणजे शहरचे आमदार असू देत, करवीरचे असू देत किंवा दक्षिणचे असू देत, या तिघांची युनिटी झाली पाहिजे, पहिल्यांदा झाली पाहिजे. या तिघांनी हदवाढ विरोध अविरोध हा नंतरचा विषय, तिघांनी पहिल्यांदा कमीत कमी एकत्र बसून ठरवलं पाहिजे की आपण ह्या गाव सगळ्यांचा विकास करायचा. आपल्या तिघांचं तर एक मत जाणून घेतलं पाहिजे तिने आणि तिने ते पब्लिकला सांगितलं पाहिजे पत्रकार परिषदेतून की आमच्या तिघांचं एक मत आहे, आम्ही शहरासाठी हे करणार आणि बेचाळीस गावसाठी हे करणार आहे. आणि हा विषय त्यांच्या माध्यमातून पालकमंत्र्यांच्या सोबत मिटिंग घेऊन, सरपंचांच्या बरोबर मिटिंग घेऊन हा विषयाला कुठेतरी अंतिम स्वरूप दिलं पाहिजे ते.
हा विषय नेमका पुन्हा एकदा उसळीनं वर आलेला आहे. यात बांधकाम व्यावसायिकांचाच फार आग्रही सहभाग आहे असं म्हटलं जातं. तुमचं काय मत आहे?
हे बघा, बांधकाम व्यावसायिकांचा सहभाग असणं गरजेचं, म्हणजे त्यांची ती जबाबदारी आहे किंवा स्वतःच्या कामासाठी करतायत ते, तो त्यांचा व्यवसाय आहे. त्यांनी काय त्यात भाग घेतला म्हणून काय त्यांनी वेगळं काम केलं असं म्हणता येत नाही. कारण बांधकाम व्यावसायिक जिथं बांधकाम परमिशन आहे तिकडे जात आहेत, परमिशन घेत आहेत. ग्रामीणमध्ये असते तर ग्रामपंचायत परमिशन घेतली असती, आता आपण ते प्राधिकरणात प्राधिकरणात घेत आहे, त्यामुळे त्यांच्यावर काय दोष नाही आपला. आपला मुख्य उद्देश आहे की आता किमान नवीन पालकमंत्री आपल्याला मिळाले आहेत आबिटकर साहेब. आबिटकर साहेबांनी प्राधिकरणाची एक बाजू समजून घेणं गरजेचं आहे आणि समजून घेऊन जर दोन हजार सतराला हा प्रश्न निकालात निघालाय, हा वाढ आणि विरोध संपलाय, कारण तुम्हाला आठ गाव मागण्याऐवजी बेचाळीस गावं दिली सरकारनं आणि ह्या बेचाळीस गावाची डेव्हलपमेंट करून कोल्हापूरची महापालिका मोठी होणार आहे. हा जर विषय जर लोकांना सांगितला त्यांनी तर निश्चितपणे हा वाद थांबेल ना. विनाकारण हा वाद चाललाय, मी हदवाडीत जातो, मी येणार नाही, मी भाजीपाला देणार, मी बस, ह्याला काही व्हॅल्यू नाही ना आता. हा दोन हजार सतरा पुढे गेला विषय.
त्याच्या पुढे गेला विषय.
त्याच्या क्षेत्र विकास कुठला कुठला करायचा आहे त्याच्यावर आता डिबेट झालं पाहिजे आणि मग क्षेत्राचा विकास करून प्राधिकरणाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट करता येईल आपल्याला चांगली.
साहेब, हे सगळं आंदोलन चालू असताना शहरात आणि ग्रामीण आता क्रेज झालेली आहे. म्हणा सगळे मोठे डिजिटल बोर्ड लावायचे आणि त्याचा आम्ही समर्थन आहोत किंवा आम्ही त्याच्या विरोधात आहोत. पण हे करत असताना सर्व हे आपण शाहूच्या परंपरेतले आहोत, लोकशाही मान मूल्य मानणारे आहोत आणि जे समर्थनात आहेत ते सुद्धा आपले तुमच्या जवळचे मित्र आहेत, त्यांच्याबरोबर तुम्ही बरोबर काळ घालवलेला आहे. तर यामध्ये कुठे एकेरीवर कटुता नव्हता, एक लोकशाही खुल्या चर्चेने आंदोलन पुढे जावं असं तुम्हाला त्यासाठी काय तुमचं म्हणणं आहे?
नाही, आंदोलन करण्याची वेळच नाही आता. आंदोलन हा विषय संपलेला आहे आता. आंदोलन झाले तर कशासाठी झाले पाहिजे की प्राधिकरण सक्षम करण्यासाठी. आणि प्रा-, जर हद्दवाढ पाहिजे यांना तर प्राधिकरण पहिल्यांदा रद्द करायला पाहिजे ना, आणि मग हद्दवाढीची मागणी करायला पाहिजे. तर प्राधिकरण रद्द लगेच होणार आहे का, त्याचा, त्याचा पण अभ्यास केला पाहिजे. प्राधिकरण रद्द करायचं म्हणजे दोन्ही सभागृहामध्ये त्याला मंजुरी मिळायला पाहिजे. पण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं राज्यपालांच्या तक्रार केली की तुम्ही का करताय, मग ते करतील का? आणि जोपर्यंत प्राधिकरण रद्द होत नाही तर पण एकही गाव हद्दवाढीत जाऊ शकत नाही. शासनाला या हद्दवाढीची प्रमाणे प्राधिकरणाची परमिशन घ्यायला लागेल किंवा त्यांना विचारायला लागेल किंवा आम्हालाही विचारायला लागेल त्या गावातल्यांना. मग हा प्रश्न सुटणारच नाही. हा प्राधिकरणाचा विषय जनतेला, शहरातल्या लोकप्रतिनिधींना जोपर्यंत आणि नागरिकांना समजून घेत नाहीत की आपण कुठं अडकलोय आणि आपण कुठं सुटायला पाहिजे आणि ह्यावर पर्याय काय, त्यावेळेस हा प्रश्न सुटू शकतोय. अन्यथा हा प्रश्न असाच चिघळत राहणार आणि हा प्रश्न चिघळत राहू नये म्हणून लोकप्रतिनिधींनी, मी मगाशीच म्हटलं की तिन्ही आमदारांनी याच्यावरती एकत्र बसून नेमकी प्राधिकरण समितीचे सदस्य आहेत व त्याचे अध्यक्ष आहेत, या नगर विकास नगर विकासचे सचिव आहेत, त्यांच्याशी तुम्ही घ्या ना माहिती का भाई प्राधिकरण रद्द झाले तर हात हात हातवाढ होते का की नाही, समजा प्राधिकरणामुळे हदवाढ करता येत नाही, तुम्ही नागरिकांना सांगा ना.
जिल्हा नियोजन
या तिघांनी जायला पाहिजे मंत्रालयात की बाबा खरोखर अशी परिस्थिती आहे का, हद्दवाढ कशी होईल, प्राधिकरण असं आमच्या हद्दवाढ होणार काय, तुम्ही अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करून जनतेला सांगा ना, तर जनता विषय संपेल.
हा हा मुद्दा आता महत्वाचा आलेला आहे की हद्दवाढ आणि होणं नवीन हे संपलेलंच आहे असं या दोन्ही दिग्गजांचं अभ्यासू मत आहे, संदर्भासह मत आहे. तर ह्यासाठी प्राधिकरण सक्षम करणं गरजेचं आहे. तर ह्यासाठी पुढे म्हणजे विरोधक आणि समर्थन याचा एक समन्वय करून ह्या प्राधिकरणावर सगळ्यांनी हायलाइट करावं, यासाठी तुमच्या डोक्यात काही पुढचं प्लॅन आहे का?
आता आमचं एकच म्हणणं आहे, आदरणीय पालकमंत्री साहेब प्रकाश आंबेडकर यांनी स्वतः पहिल्यांदा ह्याचा अभ्यास केला पाहिजे एक, आणि अभ्यास करून पुन्हा एकदा त्या कमिटीवर असणाऱ्या लोकांचं मत घेतलं पाहिजे. आता आंदोलन किंवा आमच्या लोकांचा काय भाग राहिलेला नाहीये. तुमची जी कमिटी आहे प्राधिकरणावर, त्या प्राधिकरणाच्या कमिटीनं अंतर्मुख होऊन ह्या गोष्टीचा अभ्यास करावा आणि मग त्यांनी लोकांना सांगावं की आता गॅझेट रद्द करणं हे चुकीचं पायंडा पडेल, कारण रद्द करायला होतं मग केलं कशाला. त्यामुळे आता रद्द करणं ही प्रोसेस नाही. आता याच्यावरतीच जनतेतनं एकमत करून, शहरातलं एकमत करून शहराचाही विकास होईल आणि ग्रामीणचा होईल, हा एकच तोडगा त्यावरती राहत असेल.
दोन दिग्गज या ठिकाणी आपल्या चर्चेला इथं आलेले आहेत आणि हा वेगळा मुद्दा सांगितलेला आहे की हद्दवाढचा प्रश्न आता मिटलेला आहे आणि प्राधिकरण सक्षम करणं हे शहरातल्या आणि बेचाळीस गावाच्या लोकांसाठी गरजेचं आहे आणि त्यासाठी जनमताचा दबाव तीन लोकप्रतिनिधी असतील, पालकमंत्री असतील किंवा प्रशासनावर हा वाढला पाहिजे आणि त्यासाठी दोन्ही बाजूनी प्रबोधन होणं गरजेचं आहे आणि हे प्रबोधन पुढच्या काळात व्हावं आणि पश्चिम महाराष्ट्रातील एक सदन जिल्हा, लोकराजा राजेशाहूंचा जिल्हा हा अधिक गतिमंतेने प्रगती करावा यासाठी प्राधिकरण केंद्रित यापुढे सर्वांनी प्रबोधन करावं असं दोन्ही दिग्गजांनी मत मांडलेलं आहे. लाईव्ह मराठी परिवारातर्फे त्यांच्या दोघांचेही मनपूर्वक आभार.